कधी तुमच्यासोबत असं झालंय का की दिवस अगदी व्यवस्थित सुरू होतो, पण संध्याकाळचे 5 वाजता ना वाजता असं वाटतं की शरीरातली सगळी हवाच निघून गेली आहे?
तो एनर्जी क्रॅश.
अगदी. अचानक प्रचंड थकवा येतो, डोळ्यांवर झापड येते आणि असं वाटतं की आता एक इंचही हलता येणार नाही. आपण याला कामाचा ताण किंवा दिवसाचा थकवा म्हणून सोडून देतो. पण आज आपण काही स्रोतांच्या मदतीने या मागे दडलेलं एक वेगळंच कारण शोधणार आहोत. आणि गंमत म्हणजे याचं उत्तर कदाचित आपल्या सकाळच्या नाश्त्याच्या प्लेटमध्ये लपलेलं असू शकतं.
बरोबर. आज आपण ह्याच गोष्टीच्या मुळाशी जाणार आहोत. सकाळच्या नाश्त्यातून आपल्याला जी इन्स्टंट एनर्जी किंवा किक मिळते असं वाटतं, ती खरंच ऊर्जा असते की तो फक्त एक रासायनिक भ्रम असतो? आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की जेव्हा आपण सकाळी सकाळी भरपूर साखर किंवा पिष्टमय पदार्थ खातो, तेव्हा आपल्या शरीराच्या आत अगदी पेशींच्या पातळीवर काय नाट्य घडत असतं हे समजून घेणं.
चला तर मग सुरुवात करूया. आपण सकाळचा नाश्ता म्हणतो तेव्हा डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा येतं ते म्हणजे कॉर्नफ्लेक्स किंवा चोकोससारखं सिरियल. ब्रेडला जॅम किंवा चॉकलेट स्प्रेड लावून खाणं, फळांची गोड स्मूधी किंवा ओट्समध्ये भरपूर मध घालून खाणं. स्रोतांमध्ये एक धक्कादायक आकडा आहे. अमेरिकेत दररोज जवळपास 60 कोटी लोक हनी नट चेरिओज नावाचं सिरियल खातात.
बापरे!
जे चवीला उत्तम लागतं, पण त्यात साखरेचं प्रमाण प्रचंड असतं. आपल्याला हे खाल्ल्यावर ताजंतवानं वाटतं, एक प्रकारचं बूस्ट मिळाल्यासारखं वाटतं. पण ही नेमकी कसली ऊर्जा आहे?
इथेच तर सगळा खेळ आहे. स्रोतांनुसार गोड पदार्थ खाल्ल्यावर आपल्याला जो तात्काळ उत्साह किंवा आनंद जाणवतो, तो पेशींना मिळालेल्या ऊर्जेमुळे नसतो. तो असतो आपल्या मेंदूत स्त्रवणाऱ्या डोपामाइन नावाच्या एका रसायनाचा परिणाम. डोपामाइनला स्रोतांमध्ये आनंदाचे रेणू म्हटलं आहे, ऊर्जेचे रेणू नाही. हे एक रिवॉर्ड केमिकल आहे.
थांबा, म्हणजे हे तेच रसायन आहे जे आपल्याला व्हिडिओ गेम्स खेळताना, सोशल मीडियावर लाईक्स मिळाल्यावर किंवा आपली आवडती गोष्ट केल्यावर मिळतं?
अगदी तंतोतंत तोच अनुभव आहे. जेव्हा आपण गोड पदार्थ खातो, तेव्हा आपला मेंदू आपल्याला "वा, छान वाटलं, हे पुन्हा कर" असा सिग्नल देतो. हा एक तात्पुरता आनंदाचा आणि समाधानाचा अनुभव असतो. आपण याच भावनेला ऊर्जा समजण्याची खूप मोठी चूक करतो.
अरे देवा!
ही खरी शारीरिक ऊर्जा नाहीये, हा निव्वळ एक मानसिक आणि रासायनिक भ्रम आहे. आपण त्या क्षणी उत्साही नसतो, तर फक्त आनंदी असतो.
हे तर खूपच अनपेक्षित आहे. म्हणजे मी सकाळी उत्साही वाटावं म्हणून जी गोष्ट खातीये, ती माझ्या शरीराला ऊर्जा देण्याऐवजी माझ्या मेंदूला फक्त एक लाईक बटन दाबल्यासारखा अनुभव देत आहे.
बरोबर. तुम्ही तुमच्याच मेंदूच्या रासायनिक खेळाचे बळी ठरत आहात.
मग जर ही खरी ऊर्जा नाही, तर पडद्यामागे आपल्या शरीराच्या आत पेशींच्या पातळीवर नक्की काय घडत असतं?
याचं उत्तर आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये असलेल्या मायटोकॉन्ड्रियामध्ये दडलेलं आहे.
Okay, mitochondria.
शाळेत आपण शिकलो होतो की मायटोकॉन्ड्रिया हे पेशींचे पॉवर हाऊस किंवा ऊर्जा निर्मिती केंद्र असतात.
आपल्या शरीराचे इंजिनच म्हणा ना.
हो, आठवतंय.
ते आपण खाल्लेल्या अन्नाचं ऊर्जेत रूपांतर करतात, ज्यामुळे आपण चालतो, बोलतो, विचार करतो, सगळं काही करतो.
आणि या साखरेच्या नाश्त्याचा या इंजिनवर काय परिणाम होतो?
कल्पना करा की तुमच्याकडे एक लहानसं नाजूक इंजिन आहे आणि तुम्ही त्यात अचानक एका मोठ्या फायर होजने पेट्रोल ओतायला सुरुवात केली.
अरे बापरे!
काय होईल? ते इंजिन ओव्हरलोड होईल, नीट काम करणार नाही, कदाचित बंदच पडेल. सकाळी सकाळी जेव्हा आपण अचानक खूप जास्त प्रमाणात साखर किंवा पिष्टमय पदार्थ खातो, तेव्हा रक्तातील ग्लुकोजचा असाच एक मोठा लोंढा या मायटोकॉन्ड्रियावर आदळतो. हा ताण इतका प्रचंड असतो की ते बिचारे गोंधळून जातात.
म्हणजे ते अक्षरशः संपावर जातात.
तुम्ही अगदी बरोबर शब्द वापरलात. ते जणू काही संपावर जातात. या प्रचंड ताणामुळे ते प्रभावीपणे ऊर्जा तयार करू शकत नाहीत.
आणि हे रोज घडल्यावर?
आणि जेव्हा हे रोजच्या रोज, आठवडे, महिने घडत राहतं, तेव्हा हे मायटोकॉन्ड्रिया हळूहळू थकून जातात. त्यांची कार्यक्षमता कमी होते. याचाच परिणाम म्हणजे आपल्याला जाणवणारा दीर्घकाळ टिकणारा थकवा, ज्याला आपण क्रॉनिक फटीग म्हणतो. स्रोतांमध्ये एका अभ्यासाचा उल्लेख आहे जो खूप महत्वाचा आहे. त्यात असं दिसून आलं की ज्या लोकांचे मायटोकॉन्ड्रिया जन्मताच कमकुवत असतात, त्यांना चालण्यासारखी साधी शारीरिक हालचाल करणंही खूप कठीण जातं.
म्हणजे मायटोकॉन्ड्रियाचं आरोग्य इतकं महत्वाचं आहे.
हो, ते आपल्या दैनंदिन ऊर्जेसाठी अत्यंत महत्वाचं आहे.
हे ऐकून मला माझे कॉलेजचे दिवस आठवले. परीक्षेच्या आधी इन्स्टंट एनर्जी मिळेल म्हणून मी सकाळी ग्लुकोजचं पाणी किंवा गोड चहा प्यायचे आणि नेमकं परीक्षेच्या मध्यातच मला प्रचंड झोप यायची, लक्षच लागायचं नाही. मला वाटायचं की हा परीक्षेचा ताण आहे, पण आता असं वाटतंय की कदाचित माझे मायटोकॉन्ड्रिया तेव्हाच संपावर जात असावेत.
याची दाट शक्यता आहे, कारण ही प्रक्रिया अगदी तशीच घडते. आपण ऊर्जा मिळवण्यासाठी जे करतो, तीच गोष्ट आपली ऊर्जा हिरावून घेत असते.
हे पेशींच्या पातळीवरचं विज्ञान खरंच डोळे उघडणारं आहे. पण हा झाला दीर्घकालीन परिणाम. मला आठवतंय, स्रोतांमध्ये फक्त हा दीर्घकालीन थकवाच नाही, तर काहीतरी तात्काळ घडणारं सांगितलं होतं. तो ग्लुकोज स्पाईक आणि क्रॅशचा मुद्दा.
हो.
आणि त्यातली सगळ्यात फसवी गोष्ट ही आहे की त्याचा परिणाम काही तासांनंतर दिसतो.
अगदी बरोबर. चयापचय प्रक्रिया म्हणजे मेटाबॉलिक प्रोसेस या काही सेकंदात घडत नाहीत.
त्यांना वेळ लागतो.
हो, त्यांना वेळ लागतो. त्यामुळे सकाळी 8 वाजता केलेला नाश्ता दुपारी 3 वाजता किंवा संध्याकाळी 5 वाजता आपला खेळ खल्लास करू शकतो.
आणि म्हणूनच आपण संबंध जोडू शकत नाही.
बरोबर. वेळेत इतकं अंतर असल्यामुळे आपण या दोन गोष्टींचा संबंधच लावू शकत नाही. होतं काय की गोड नाश्ता केल्यावर साधारण 30-60 मिनिटात रक्तातील ग्लुकोजची पातळी झपाट्याने वाढते.
यालाच ग्लुकोज स्पाईक म्हणतात.
हो, हा स्पाईक शरीरासाठी एक प्रकारचा ताण असतो आणि त्यामुळे शरीरात सूक्ष्म सूज म्हणजे इन्फ्लमेशन वाढते.
आणि या स्पाईकला उत्तर म्हणून शरीर इन्स्युलिन नावाचं संप्रेरक तयार करतं, बरोबर?
साखरेला नियंत्रणात आणण्यासाठी.
हो, शरीर या वाढलेल्या साखरेला एक आणीबाणी म्हणून बघतं आणि या आणीबाणीला प्रतिसाद म्हणून स्वादुपिंड म्हणजे पँक्रियाज गरजेपेक्षा जास्तच इन्सुलिन रक्तात सोडतं.
गरजेपेक्षा जास्त?
हो. हे जास्त इन्सुलिन मग रक्तातील साखर वेगाने कमी करायला लागतं आणि साधारण 2-3 तासानंतर ही पातळी गरजेपेक्षा जास्तच खाली येते. यालाच ग्लुकोज क्रॅश किंवा हायपोग्लायसिमिया म्हणतात.
आणि या क्रॅशमुळेच मग ते संध्याकाळचे 5 वाजल्यासारखे परिणाम दिसतात.
अगदी बरोबर. या क्रॅशमुळे आपल्याला मुख्यत्वे तीन गोष्टी जाणवतात. एक, अचानक प्रचंड भूक लागते. दुसरं, काहीतरी गोड खाण्याची तीव्र इच्छा होते.
हो, हे होतं.
कारण शरीर पुन्हा साखरेची पातळी वाढवण्याचा प्रयत्न करत असतं. आणि तिसरं, प्रचंड थकवा आणि मरगळ जाणवते. हा थकवा मायटोकॉन्ड्रियाच्या थकव्यामध्ये आणखी भर घालतो. हे एक दुष्टचक्र आहे.
स्रोतांमधला ऊर्जेच्या उपलब्धतेबद्दलचा एक अभ्यास तर माझ्यासाठी आहा क्षण होता. तो पूर्णपणे आपल्या विचारांच्या विरुद्ध आहे. जरा त्याबद्दल सविस्तर सांगाल का?
हो, तो अभ्यास खूपच महत्वाचा आहे. त्यात संशोधकांनी काय केलं की लोकांना समान कॅलरीज असलेलं जेवण दिलं, पण एका गटाला जास्त कर्बोदके म्हणजे हायकार्ब असलेलं आणि दुसऱ्या गटाला कमी कर्बोदके असलेलं. आणि त्यांनी जेवणानंतर त्यांच्या शरीरातील उपलब्ध ऊर्जेची पातळी मोजली आणि त्यांना धक्कादायक गोष्ट आढळली. जास्त कर्बोदके खाल्लेल्या लोकांच्या शरीरात जेवणानंतर 120 मिनिटांनी उपलब्ध ऊर्जा चक्क कमी झाली होती.
म्हणजे जास्त कॅलरीज खाऊनही शरीराला कमी ऊर्जा मिळत होती. हा तर मोठाच विरोधाभास आहे.
आहेच. याचं कारण असं की रक्तातील ग्लुकोजचा पूर आल्यावर शरीराची प्राथमिकता ती साखर ऊर्जेसाठी वापरणं नसते, तर त्या धोकादायक साखरेला रक्तामधून लवकरात लवकर बाहेर काढणंही असते. कल्पना करा, तुमच्या घरात पाणी भरलंय. तेव्हा तुमची प्राथमिकता ते पाणी पिण्याची असेल की घरातून बाहेर काढण्याची?
बाहेर काढण्याची, अर्थातच.
शरीरही तेच करतं. ते त्या अतिरिक्त ग्लुकोजला ऊर्जेसाठी वापरण्याऐवजी चरबीच्या रूपात साठवून ठेवण्यात आपली सगळी शक्ती खर्च करतं.
म्हणजे जास्त खाऊनही आपल्याला कमी ऊर्जा मिळते. कमाल आहे.
एवढंच नाही, स्रोतांमधील दुसरा एक अभ्यास सांगतो की असा साखरयुक्त नाश्ता आपली भूक नियंत्रित करणारी संप्रेरके म्हणजे हंगर हॉर्मोन्स पूर्णपणे विस्कळीत करतो.
त्यामुळेच परत भूक लागते.
खरं तर एका चांगल्या पौष्टिक नाश्त्याने किमान 4 ते 5 तास तरी पोट भरलेलं राहिलं पाहिजे.
ठीक आहे. म्हणजे सकाळचा गोड नाश्ता हा एक सापळा आहे हे आता स्पष्ट झाले. तो डोपामाइनचा खोटा आनंद देतो, पेशींना थकवतो आणि आपल्याला एका एनर्जी रोलर कोस्टरवर बसवतो, ज्याचा शेवट थकव्यातच होतो.
अगदी.
हे सगळं ऐकून थोडं घाबरायला होतं.
पण सुदैवाने स्रोतांमध्ये यावर उपायही सांगितलाय, नाही का?
हो, आणि उपाय खूप सोपा आणि सरळ आहे. उपाय आहे सेवरी ब्रेकफास्ट.
Savoury breakfast.
म्हणजे असा नाश्ता ज्याची चव गोड नाही तर तिखट, मसालेदार किंवा नमकीन आहे आणि ज्याचा मुख्य घटक प्रथिने म्हणजेच प्रोटीन असेल.
प्रोटीनच का?
कारण प्रथिनांमुळे रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढत नाही. ते हळूहळू पचतात, ज्यामुळे ग्लुकोज रक्तात हळूहळू मिसळतो आणि आपल्याला दीर्घकाळ ऊर्जा मिळते. शिवाय प्रथिनांमुळे पिना भरल्याची भावना जास्त वेळ टिकते. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने भूक लागत नाही आणि गोड खाण्याची इच्छाही कमी होते.
याची काही उदाहरणं देता येतील का? म्हणजे पाश्चात्य उदाहरणं तर अंडी, टोफू, दही अशी आहेत, पण आपल्या रोजच्या भारतीय किंवा मराठी नाश्त्यात आपण काय बदल करू शकतो?
खूप छान प्रश्न आहे. आपण आपल्या नेहमीच्या नाश्त्यातच छोटे बदल करू शकतो. जसं की पोहे बनवताना त्यात साखर घालण्याऐवजी वरून लिंबू पिळा आणि त्यात भरपूर शेंगदाणे, चणे किंवा मटार घाला.
ज्यामुळे प्रोटीन वाढेल.
बरोबर, ज्यामुळे प्रथिनांचं प्रमाण वाढेल. उपमा बनवताना त्यात भाज्या जास्त आणि रवा कमी ठेवा. थालीपीठासोबत लोण्याऐवजी वाटीभर दही घ्या.
मोड आलेली कडधान्य?
उत्तम. मोड आलेल्या मटकीची किंवा मुगाची उसळ हा तर प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. अगदी आदल्या दिवशीची भाजी किंवा डाळ पोळीसोबत खाल्ली तरी चालेल. मुद्दा हा आहे की नाश्त्याची सुरुवात गोड चवीने न करता तिखट किंवा मसालेदार चवीने करावी.
आणि मग कर्बोदके म्हणजे कार्ब्स आणि फळांचं काय? म्हणजे पोळी, ब्रेड, फळं हे सगळं पूर्णपणे बंद करायचं का?
नाही, अजिबात नाही. त्यांना पूर्णपणे बंद करायची गरज नाही. स्रोतांमध्ये त्यांना ऐच्छिक साथीदार म्हणजे ऑप्शनल साईडकिक्स म्हटलं आहे.
म्हणजे ते हिरो नाहीत, साईडकिक आहेत.
अगदी. जसं की तुम्ही दोन अंड्यांच्या ऑमलेटसोबत ब्रेडची एक स्लाइस घेऊ शकता. पण फळांसाठी एक खूप महत्त्वाचा नियम आहे, जो सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. फळं नेहमी संपूर्ण म्हणजे अख्खी खावीत.
अच्छा, म्हणजे फळांचा रस किंवा स्मूदी नको. अनेक जण तर याला खूप आरोग्यदायी समजतात.
हा एक खूप मोठा गैरसमज आहे. फळांचा रस, स्मूदी किंवा सुकवलेली फळं टाळावीत. कारण जेव्हा तुम्ही फळ अख्खं खाता, तेव्हा त्यातील फायबर ग्लुकोजला रक्तात हळूहळू मिसळू देतं. फायबर एका स्पीड ब्रेकरसारखं काम करतं. पण जेव्हा तुम्ही रस काढता, तेव्हा हे फायबर निघून जातं आणि तुम्हाला मिळते ती फक्त फ्रुक्टोज नावाची साखर.
आणि त्याने ग्लुकोज स्पाईक होतो.
नक्कीच. स्रोतांमध्ये संत्र्याचं उत्तम उदाहरण दिलं आहे. एका ग्लास संत्र्याच्या रसात 3-4 संत्री असतात आणि 0 फायबर. हा रस प्यायल्यावर ग्लुकोज रॉकेटसारखं वाढतं.
पण त्याऐवजी एक अख्खं संत्र खाल्ल्याने तसं होत नाही.
समजलं.
म्हणून नाश्त्याचा मुख्य नियम हा आहे की पदार्थांमध्ये वरून कोणतीही गोड वस्तू, जसं की मध, साखर, जॅम किंवा केचप घालू नका.
तर आजच्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर तो असा की सकाळच्या गोड नाश्त्यातून मिळणारा उत्साह हा खरा उत्साह नसून केवळ डोपामाइनचा एक रासायनिक भ्रम आहे. त्याचा खरा परिणाम म्हणजे आपल्या पेशींमधील ऊर्जा केंद्रांवर म्हणजे मायटोकॉन्ड्रियावर येणारा ताण आणि दिवसभरासाठी ऊर्जेचा असा चढ उतार, ज्यामुळे शेवटी थकवाच येतो.
आणि यातून बाहेर पडण्याचा उपायही अगदी सोपा आहे. उपाय आहे प्रथिनांवर आधारित चवदार आणि मसालेदार नाश्त्याची निवड करणं. याने ग्लुकोजची पातळी स्थिर राहील, ऊर्जा दिवसभर टिकेल आणि भूकही नियंत्रणात राहील.
हे सगळं ऐकल्यावर आणि समजल्यावर खरंच असं वाटतं की आपण नाश्त्याबद्दल आणि एनर्जीबद्दल किती चुकीच्या कल्पना बाळगून होतो.
आणि याच विचारातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. जर सकाळच्या नाश्त्यातून मिळणाऱ्या ऊर्जेबद्दलची आपली इतकी पक्की समजूत इतकी चुकीची असू शकते, तर अन्न, व्यायाम आणि आपल्या शरीराबद्दलच्या इतर कोणत्या सगळ्यांना माहिती असलेल्या किंवा जुन्या समजुतींची पुन्हा एकदा चिकित्सा करण्याची गरज आहे.